गेल्या अनेक वर्षांपासून तालुक्यातील जळका पटाचे या गावात हनुमान जयंतीच्या पौर्णिमेच्या रात्री गाड्या ओढण्याची प्रथा अनेक वर्षांपासून कायम आहे. तालुक्यात सर्वत्र हनुमान जयंती साजरी झाली असून त्यातच जळका पटाचे येथे अनेक वर्षांपासून चालत आलेली परंपरा हनुमान जयंतीच्या पौर्णिमेच्या रात्री गाड्या ओढण्याची परंपरा आजही कायम आहे. जळका पटाचे या गावात लक्ष्मी माता व तेलंगणा माता देवीचे मंदिर आहे. हनुमान जयंतीच्या पौर्णिमेच्या रात्री गावामधून गाड्या ओढण्यात येतात. विशेष म्हणजे दहा असो किंवा त्यापेक्षा जास्त बंड्या असो, या बंडीला कोणत्याही प्रकारचे बैल बांधलेले नसतात. या बंड्या एकमेकांना बांधलेले असतात. या बंड्यांवर मोठ्या प्रमाणात लोक बसलेले असतात. कोणतेही बैल बांधलेले नसतानाही पुजारी व गावातील अनेक लोक या बंडीवर एका एका बंडीवर अंदाजे पंचवीस ते तीस लोक बसलेले असतात किंवा त्यापेक्षा अधिकही लोक बंड्यांवर बसलेले असतात. त्यानंतर बंड्या या दैवी शक्तीने ओढल्या जातात असे या गावातील गावकऱ्यांचे म्हणणे आहे. हा सोहळा पाहण्यासाठी अनेक गावातून नागरिक एकत्र येतात. गावातील नागरिक कुठेही असेल तरी हा उत्सव पाहण्यासाठी गावामध्ये एकत्र येतात. या उत्सवाची वाट अनेक नागरिक पाहत असतात. गावामध्ये अनेक अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जात असते व हनुमान जयंतीच्या दुसऱ्या दिवशी भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन केले जाते. या गाड्या ओढण्याच्या प्रथेची भाविक मोठ्या भावनेने श्रद्धेने सहभागी होऊन आनंद घेतात. लक्ष्मी माता व तेलंगणा माता पूजन या गाड्या ओढण्याचा सोहळा शांततेत पार पडला. AS NEWS महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.